Okay, let's start now. I am going to share the screen now. Yesterday we had seen H C F means highest common factor आणि ते तुम्हाला आता सर्वांना सहजरित्या येत आहेत, सोपे तुम्हाला गेलेले आहेत तयार करण्यासाठी. जसं आपण काल हे पाहिलेलं आहे.
Yes.
हां बोला बोला. स्क्रीन दिसते का सर्वांना?
Yes, sir.
Okay, चला मग आता आपण आज लसावी पाहणार आहोत. लसावीमध्ये काय असतो थोडक्यात, आपल्याला कालपर्यंत आपण मसावी पाहिलेला आहे. तर मसावी म्हणजे HCF आणि लसावी म्हणजे L C M. आता L C M म्हणजे काय असतो थोडक्यात, लोवेस्ट कॉमन मल्टिपल, म्हणजे थोडक्यात त्यांचा गुणक असतो. मग याला मराठीत काय म्हणायचं? ल म्हणजे लघुत्तम म्हणजे लहानात लहान, लघुत्तम सामायिक, आणि व्ही म्हणजे काय आहे इथं, विभाज्य. लक्षात घ्या, इथं याच्यामध्ये मसावीमध्ये मसावीमध्ये विभाजक असतो आणि लसावीमधले व्ही म्हणजे विभाज्य असतं, हे लक्षात घ्या. लघुत्तम सामायिक विभाज्य आणि महत्तम सामायिक विभाजक हा फरक आहे. आता समजून घेऊ नेमका काय फरक आहे. तर बघा, आपण जर पाहिलं <clears throat> दोन संख्या दिल्या, मी आपण कालची संख्या घेऊ, एक छोट्या तुमच्या जवळच्या आपल्या ओळखीतल्या संख्या घेऊ. एक घेऊयात आपण थर्टी आणि एक घेऊयात आपण ते म्हणजे घेऊयात ट्वेंटी फाय. तर यांचा आपण काय करूयात थोडक्यात, यांचा मसावी आपल्याला माहिती आहे, तो मसावी किती, Good, तो मसावी किती असेल, पाच असेल.
Five.
म्हणजे असे दोन संख्या, अशी एक संख्या शोधायची असते की ती संख्या थोडक्यात, कोणाचा आवाज ब्रेक होतोय, नेटवर्क नाही वाटतं तिकडे. चला, तर हा झाला मसावी. मसावी म्हणजे काय असतो की अशी एक मोठ्यात मोठी संख्या शोधायची की ह्या दोन्ही संख्येला भाग जाईल त्या संख्येनं. पण लसावी म्हणजे काय असतो, अशी एक लहानात लहान संख्या शोधायची असते की ह्या दोन्ही संख्येनं त्या संख्येला भाग जात असतो.
आता ऐका, मला काय म्हणायचं आहे, म्हणजे अशी संख्या शोधायची आहे की आत मसावी कालपर्यंत आपण कोणती संख्या शोधली, ती म्हणजे या दोन संख्येला भाग जाणारी. पण आता अशी संख्या शोधायची की ह्या दोन संख्येनं दुसऱ्या संख्येला भाग जाणारी, मग ह्या दोन्हीनं मिळून त्या दोन एका संख्येला भाग गेला पाहिजे, अशी संख्या शोधायची असते. मग त्या संख्येला आपण म्हणत असतो, त्या संख्येला आपण म्हणत असतो की थोडक्यात ती संख्या म्हणजे काय आहे, थोडक्यात तर ती असते लसावी. तर बघा आपल्याला सांगता येतं मग लसावीमध्ये काय आहे, एकदा कशा पद्धतीनं हां कशा पद्धतीनं येते तर ती बघा. आता या ठिकाणी यांचा अवयव पाडून घेऊ. Two into fifteen, two into three into five. Okay, हे झाले अवयव. त्यानंतर याचे अवयव बघा, ट्वेंटी फायचे अवयव काय असणार, फाय इंटू फाय. आता आपल्याला काय करायचं याच्यामध्ये, कॉमन फॅक्टर काढा. ओके, कॉमन फॅक्टर्स. आता कॉमन फॅक्टर्स कोणते कोणते आहेत याच्यात, याच्यात येणार फक्त फाय, हा कॉमन आहे, बरोबर. एक कॉमन आहे पाच, म्हणजे तो या पाचचा आणि हे पाच, हे दोन्ही काय झाले, कॉमन झाले. आता याच्यामध्ये अनकॉमन बी काढायचे असतात, म्हणजे थोडक्यात नॉन कॉमन किंवा अनकॉमन आपण म्हणू, कॉमन नसलेले. मग उरलेले कोणते येतं ते अनकॉमन असणार. मग एक एक सुरू करायचा. इथं घ्या फाय, याच्यातला घेऊन टाकला फाय, इकडचे टू इंटू थ्री. बघा मग आता हे काय झाले थोडक्यात, five into two into three यांचा गुणाकार किती आला,
Thirty twenty five thirty five का किती?
five into two thirty, five two जा टेन आणि टेन three जा थर्टी.
Thirty thirty.
आणि मग याचा आणि याचा या कॉमन फॅक्टरचा गुणाकार करायचा, thirty into five is equal to one hundred twenty. हा झाला थोडक्यात लसावी. म्हणजे अशी लहानात लहान ही संख्या आहे की या संख्येला या दोन्ही संख्येने भाग जातो, थर्टीने जातो आणि ट्वेंटी फायने सुद्धा जातो. मसावीमध्ये थर्टीला
Sir, मला बॉक्स मधला एक लसावी.
काय?
मला बॉक्स मधली येते सर.
बॉक्समध्ये घ्या, ही घ्या, एकच अँसर तेच येणार. आलं का लक्षात? लक्षात घ्या मी काय म्हणतोय, अँसर तेच येणार. तुम्ही बॉक्समधली काढा, तुम्ही याच्यातली घ्या किंवा तुम्ही न घेता सुद्धा डायरेक्ट लॉजिक लावून काढता येते.
सर,
आता हा बोला,
तीस गुणिले पाच एकशे पन्नास होतील ना?
काय काय?
तीस गुणिले पाच एकशे पन्नास होतील ना?
Yes yes yes, very good. तीस गुणिले पाच एकशे पन्नास होतील. खूप छान. मी एकशे वीस लिहिले, व्हेरी गुड. बघा एकशे पन्नास येईल, गुड. आणि मग यांचा लसावी किती येणार या दोन्हीचा? तो एकशे पन्नासच येणार, एकशे वीस येणार नाही, कारण एकशे वीस हे पंचवीसच्या पाड्यात नाहीत, म्हणजे एकशे पन्नास आहेत. त्या एकशे पन्नासला थर्टीने भाग जाईल आणि ट्वेंटी फायने सुद्धा जाईल. म्हणून मग म्हणजे अशी संख्या शोधायची आहे की व्हेरी गुड. हा समृद्धी. बघा आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, मसावीतला आणि लसावीतला एक फरक घ्या. काय फरक आहे? मसावी म्हणजे असा की अशी संख्या शोधायची की त्या दोन्ही संख्येला ते त्या संख्येने भाग गेला पाहिजे, आणि लसावीत अशी संख्या शोधायची या दोन्ही संख्येनं त्या संख्येला भाग गेला पाहिजे. म्हणजे मला काय सांगायचं समजलं का तुम्हाला आता? हा, काय म्हणायचं समजलं ना?
हा.
येस. आता पुढचं एक एक्झाम्पल पाहूयात आपण. ओके, बघायात बघूयात मग आता एक घेऊयात आता आपण एक्झाम्पल एक घेऊ, एक एटीन आणि एक ट्वेल्व घेऊ. आता आपण मसावी बी काढू आणि लसावी बी काढू. मसावी किती असेल याचा कोण सांगतं? शॉर्टकटमध्ये पटकन सांगायचं आता.
टूच्या.
तीन.
येस, किती येईल आता? टू बी नाही ह्याचा बघा फॅक्टर्स पाडूयात आता ह्यांचे फॅक्टर्स घेऊयात.
टू.
Two into two into nine बरोबर, आणि मग two into three into three. Okay, त्याच्यानंतर याचे फॅक्टर्स टू इंटू सिक्स आणि मग two into two into three. Okay, आता आता कॉमन कॉमन फॅक्टर्स जे असणार आहेत.
कॉमन फॅक्टर आहे थ्री, इकडचा थ्री. कॉमन फॅक्टर आहे हा टू, हा टू. ओके, यांचा गुणाकार म्हणजे हा झाला मसावि. पण आता जे नॉन कॉमन फॅक्टर्स आहेत
Forty six.
आता बघूयात ना, Un uncommon factors आपण म्हणूयात.
L C M. Forty six L C M.
म्हणजे एल एच सी एफ किती आला? सिक्स. आता काय करायचं, नॉन कॉमन फॅक्टर्स कोणते कोणते आहेत मग आता इथं हा टू आणि हा थ्री, टू आणि त्यानंतर थ्री, मग यांचा बी मल्टिप्लिकेशन किती झाला? सिक्स आला. आता मग काय करायचं तर कॉमन फॅक्टर्सचा आलेला आणि अनकॉमन फॅक्टर्सचा आलेला या दोघांचा गुणाकार करायचा, तो असतो एल सी एम. म्हणजे इथपर्यंत आला तो म्हणजे मसावि, कॉमन फॅक्टरपर्यंतचा तो झाला मसावि, पण पुढची स्टेप म्हणजे तो झाला लसावि. आता बघा मग ह्या दोघांचा गुणाकार six into six thirty six. Okay, मग थर्टी सिक्सला या एटीनही भाग जातो आणि या ट्वेल्वनही भाग जातो, समजलं का? पण सिक्सने या ट्वेल्वला जातो आणि एटीनला बी जातो, म्हणजे सिक्स आला अँसर म्हणजे तो झाला एच सी एफ आणि थर्टी सिक्स आलं म्हणजे ते झालं एल सी एम. आता समजलं का?
Yes.
Good. आता आणखी एक हे पाडून बघूयात. आता एक बघूयात आता थर्टी सिक्स आणि फॉर्टी फाय. आता बॉक्स पाडून बघूयात, हे अवयव पाडू यांचे. इथं आहे टू थर्टी सिक्स, मग याला टू न भाग दिला तर इथे येतील एटीन आणि मग याला पुन्हा टू ने भाग दिला तर इथे येतील नाईन. ओके, पुन्हा नाईनला थ्री न भाग द्यावा लागेल, मग इथे येतील थ्री आणि मग याला पुन्हा काय करावं लागेल, या थ्री न भाग द्यावा लागेल, ते येतील वन. म्हणजे आता या बाजूचे जे असतात ते झाले फॅक्टर्स टू टू, म्हणजे कसे बघा इथं two into two into three into three. Okay, आता इकडे सेम तशीच पद्धत बॉक्सने जाऊ, फॉर्टी फाय वर लिहायचे. आता याला फॉर्टी फायला फायनं भाग द्या, फाय नाईन जा फॉर्टी फाय. ओके, मग आता या नाईनला भाग देण्यासाठी थ्रीनं द्यावा लागेल, मग पुन्हा थ्री थ्री जा नाईन आणि पुन्हा या थ्रीला वनने थ्रीने भाग द्यावा लागेल म्हणजे वन येईल. मग आता याचे किती आले बघा, याचे फॅक्टर्स किती आले, five into three into three. आता हे झाले फॅक्टर्स. मग आता आपल्याला शोधायचेत काय, आपल्याला काय शोधायचे आता कॉमन फॅक्टर्स, म्हणजे तो झाला मसावि.
Nine.
कॉमन फॅक्टर किती झाले?
Five.
Common factor हा थ्री आणि three, three and three, two two nine.
Five.
म्हणजे कॉमन फॅक्टर बघूयात आता.
Nine.
Yes, common factor किती आहे तिथं? कॉमन फॅक्टर आहेत कॉमन किती येतं? थ्री इंटू थ्री, ते झाले नाईन. मग नाईन म्हणजे काय आहे? तो आहे H C F. Okay, common factor मिळाले, त्यांचा गुणाकार केला म्हणजे एच सी एफ आला. परंतु आता अनकॉमन फॅक्टर काढायचे आणि एच सी एफ सोबत गुणाकार करायचा. आता अनकॉमन फॅक्टर्स बघूयात मग कोणकोणते आहेत uncommon? Two two five. Okay, एवढेच आहेत ना.
One hundred twenty-eight.
मग किती झाले? टू टू जा फोर आणि फोर फाय जा Four five जा ट्वेंटी, बरोबर.
One eighty.
मग आता एच सी एफचा ऐका, एच सी एफचा
One hundred eighty.
बघा, हा गुड. एच सी एफचा आणि या नाईनचा मल्टिप्लाय करायचा म्हणजे L C M is equal to, L C M म्हणजे काय असतो थोडक्यात? अनकॉमन फॅक्टर्सचा मल्टिप्लिकेशन असतो आणि एच सी एफचा मल्टिप्लिकेशन असतो. H C F into uncommon म्हणजे मग एच सी एफ किती आला? तो आहे नाईन आणि अनकॉमन किती आहे? ट्वेंटी. मग नाईन टू जा एटीन आणि त्याच्यावरचा हा झिरो, म्हणजे आन्सर आपलं किती आलं थोडक्यात? वन हंड्रेड एटी. म्हणजे एल सी एम किती आला? वन हंड्रेड एटी हा एल सी एम आला. ठीक आहे, समजलं का आता?
Yes.
याला म्हणायचं लसावी. सर्वांना समजलंय का आता लसावी? आता प्रॅक्टिस करतान का?
Yes. No.
कोणाला नाही सम कोणाला नाही समजलं असं आहे का कोणी? कोणी असं आहे का ज्याला समजलं नाही? मग आपल्याला थांबायला हरकत नाही. आता तुम्हाला एल सी एम आणि एच सी एफ एकाच गणितात दोन्ही बी येतात, त्यामुळे ते आपल्याला आता एल सी एम काढा म्हटलं की एच सी एफ बी निघतो त्याचा ॲटोमॅटिक, आणि एल सी एम तर काढावाच लागतो. एल सी एम म्हणजे पहिली स्टेप समजून घ्या, अवयव पाडणे. अगोदर प्रॉपर अवयव पाडा.
दुसरी स्टेप आहे कॉमन फॅक्टर फाइंड करणे आणि त्या त्याच्यातून त्यांचा मल्टिप्लिकेशन करून HCF काढायचा. आणि तिसरी स्टेप आहे अनकॉमन फॅक्टर्स काढायचे आणि त्यांचं बी मल्टिप्लिकेशन करून घ्या आणि त्यांचा मल्टिप्लिकेशन करून मग एच सी एफचा काय जो आलेला मल्टिप्लिकेशन आहे तो किंवा आणि या, या अनकॉमन फॅक्टर्सचा यांचा मल्टिप्लिकेशन करा, किंवा याच्याही पुढे घेऊन आपण सगळे एकत्र करायचे. म्हणजे कॉमन फॅक्टर्स बघा, कॉमन फॅक्टर्स किती आहे तिथं थ्री इंटू थ्री, ते तसेच राहू द्या. पुन्हा त्याच्यामध्ये अनकॉमन फॅक्टर्स ते बी घेऊन टाका, two into two into five. आता या सगळ्यांचा गुणाकार करा, तुमचा तोच गुणाकार येणार. बघा फाय टू जा टेन, टेन टू जा ट्वेंटी, बरोबर, ट्वेंटी थ्री जा सिक्स्टी अँड सिक्स्टी थ्री जा वन हंड्रेड एटी. म्हणजे या पद्धतीनं ॲन्सर आपलं येत आहे. कसंही करा तुम्ही, कॉमन आणि अनकॉमनचा गुणाकार करा सगळ्यांचा, म्हणजे या सगळ्यांचा गुणाकार करायचा तरीसुद्धा ॲन्सर तेच येणार. किंवा अगोदर कॉमन काढून घ्या, HCF येईल आणि HCF आल्यानंतर उरलेल्या याच्यात अनकॉमनचा काय करा, अनकॉमनचा बी गुणाकार करा आणि मग याचा आणि याचा म्हणजे एच सी एफचा आणि अनकॉमन फॅक्टर्सचा गुणाकार करा. जे ॲन्सर असेल ते थोडक्यात आपलं एल सी एम असतं. सर्वांना समजलंय का? मला समजलं असलं तर सांगा पुढे जायला. म्हणजे कसं असतं, पुढच्या उद्या मग परवा दिवशी याच्यामध्ये पुढचा पुढचा पार्ट असतो, तो पार्ट मला शिकवण्यासाठी. जर हा भाग समजला तर पुढे जायला, हेच नाही समजलं तर मग पुढे जाणार नाहीत आपण. अजून याच्यावर प्रॅक्टिस. आता होमवर्कमध्ये करण्यासाठी तुम्हाला ट्वेंटी देतो, त्याचा एल सी एम आणि HCF दोन्ही काढायचा. ठीक आहे, काढता येईल ना मग? आता प्रॅक्टिस करा तर येणार आहे, प्रॅक्टिस करत नाहीत तुम्ही. समजलं का सर्वांना?
येस.
गुड. तर मग थांबूया तिथे या ठिकाणी.
तर माझी परवा दिवशीची वाक्य चेक करा.